नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. उच्च न्यायालयाचा मोठा निकाल. कोणता मोठा निकाल उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांबाबत दिलेला आहे, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, येत्या 15 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26ची 15 जून 2025 पासून सुरुवात होणार असून प्रत्यक्षात 16 जून 2025 पासून शाळा सुरू होतील. पण नव शैक्षणिक वर्ष सुरू होण्याआधीच राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरे तर ही बातमी प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा शिक्षक बदलीच्या संदर्भात आहे. प्राथमिक शाळेतील शिक्षकांची बदली प्रक्रिया गेल्या काही वर्षापासून रखडलेली होती आणि त्यामुळे शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. पण गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. उच्च न्यायालयाकडून राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी दिलासादायक निकाल जाहीर करण्यात आलेला असल्याचे प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या बदल्यांचा न्यायालयीन मार्ग मोकळा झालेला आहे. उच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी. मित्रांनो, राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या बदल्यांचा न्यायालयीन मार्ग मोकळा झालेला आहे. आम्ही आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाखल याचिकेवर काल 3 ते 4 दिवसांपूर्वी एक महत्त्वाची सुनावणी झाली. 9 मे 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर खंडपीठात ही सुनावणी झाली असून या सुनावणीत मान्य न्यायालयाने राज्य शासनाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाला रद्द केलेले आहे. 28 मार्च 2025 रोजी राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकाला मान्य न्यायालयाकडून रद्द करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला असून याचिका थेट निकाली काढण्यात आलेली आहे. या निर्णयाअंतर्गत आता राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या परस्पर आंतरजिल्हा बदल्यांचा मार्ग मोकळा झाला असल्याची माहिती जाणकारांकडून देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे अशा बदल्यानंतर नवीन जिल्ह्यातील सेवा ही वरिष्ठतेसाठी ग्राह्य धरावी असा स्पष्ट निर्णय खंडपीठाने यावेळी दिला आहे. यामुळे राज्यातील प्राथमिक शिक्षकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळालेला आहे असं आपण म्हणू शकतो. नवीन बदल्यांचे वेळापत्रक या तारखेला पोर्टलवर अपलोड होणार. पहा मित्रांनो, मान्य उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेल्या या निर्णयामुळे अनेक शिक्षकांना अंतर्गत बदल्यांसाठी नव्याने संधी मिळणार आहे. पोर्टलवरील तांत्रिक स्थगिती हटवल्याने आता शिक्षकांना आपल्या सेवा व अध्यक्षतेचे तपशील अद्ययावत करता येणार असल्याचे सांगितले गेले आहे. तसेच गट शिक्षण अधिकारी व प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांचे व्हेरिफिकेशन 3 ते 4 दिवसात अपेक्षित आहे, अशी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. दरम्यान नवीन बदल्यांचे वेळापत्रक कधी जाहीर होणार याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या नवीन बदल्यांचे वेळापत्रक येत्या 2-3 दिवसांनी जाहीर होण्याची शक्यता आहे. हे वेळापत्रक 15 मे ते 16 जून दरम्यान जाहीर होईल असा अंदाज आहे, पण हे टाइम टेबल शासनाच्या अधिकृत सूचनेनंतर पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.